बघा, मुलाच्या व मुलाच्या वडिलांच्या वयाच्या बेरजे इतकं आज मुलाच्या आजीचं वय आहे. आजी आजोबापेक्षा 7 वर्षांनी लहान आहे. 15 वर्षापूर्वी आजोबाचं वय हे त्यांच्या नातवाच्या वयाच्या 12 पट होतं. जर वडिलांचं आजचं वय 48 वर्ष असेल तर आजीचं आजचं वय किती, असा संदिग्ध प्रश्न, लांब लचक, दर्शनी अवघड मात्र सोपा असलेला प्रश्न. सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हा विश्वास तुम्हाला देतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाहीत सापडत बिनधास्त विचारा. आता ह्या प्रश्नामध्ये उत्तरापर्यंत जायचं कसं? इथं वडिलांचं आजचं वय दर्शवलं, गोष्टी लक्षात ठेवा. वडिलांचं आजचं वय इथं लिहितो वाटल्यास, आजची वय, आजची वय. बघा, वडिलांचं आजचं वय 48 वर्ष गणित म्हणते, जरासं लक्ष द्या बरं, 48 वर्ष. आता या मुलाचं आजचं वय, या मुलाचं प्रश्नामध्ये जो मुलगा दर्शवला प्रातिनिधिक स्वरूपात, या मुलाचं आजचं वय उदाहरणार्थ x वर्ष आहे असं समजायचं. गणित म्हणते आजीच्या वया संबंधीचं निर्देशन असं की मुलाच्या व मुलाच्या वडिलांच्या वयाच्या बेरजे इतकं मुलाच्या आजीचं वय. हे आम्ही आजची वय मांडत आहोत, ह्या गोष्टी लक्षात ठेवा. एक शब्द इथे लिहा, आजीचं. आजीचं आजचं वय किती हा प्रश्न आणि त्याचं उत्तर तुमच्याही डोक्यात उमगलं ते कसं की x अधिक 48 आजच्या वयाचं हे समीकरण बनते आजीच्या. आता आजोबाचं आजचं वय काय? इथं आजोबा हा शब्द मांडा.
आजोबाचं वय किती याचं नामनिर्देशन इथं आजी आजोबापेक्षा 7 वर्षांनी लहान आहे. अर्थातच आजोबा आजीपेक्षा 7 वर्षांनी मोठे आहे, बरोबर आहे ना? याचा अर्थ असा, आजोबाचं वय किती? यक्स अधिक 48 हे झालं आजीचं वय. या आजीपेक्षा हे आजोबा 7 वर्षांनी मोठे, अर्थातच आजी आजोबापेक्षा 7 वर्षांनी लहान. लक्ष द्या, मग याला संकलित करा. यक्स अधिक 48 आणि 7 55 हे झालं आजोबाचं वय. गोष्ट लक्षात आली. आता गणितानं जे एक वाक्य सांगितलं की 15 वर्षापूर्वी आजोबाचं वय त्यांच्या नातवाच्या वयाच्या 12 पट होतं. मग 15 वर्षापूर्वीचे समीकरण स्वरूप वय निर्धारित करणे. 15 वर्षापूर्वी पूर्वीची त्यांची वये समीकरण स्वरूप म्हणा, समीकरण स्वरूप याला ब्रॅकेटमध्ये निर्धारित करणे. मग आता ती कशी करायची लक्षात आलं तुमच्या? आता 15 वर्षापूर्वीची वय, 15 वर्षापूर्वी वडिलांचं वय काय असेल? सध्या वडिलांचं वय 48 आहे, वजा 15 करा, 33 वर्ष. 3 आणि 5 8, 3 आणि 1 4. 15 वर्षापूर्वी वडिलांचं वय असणार 33 वर्ष. बरं सर, 15 वर्षापूर्वी मुलाचं वय काय असेल हो? हा मुलगा ज्याचं आजचं वय यक्स वर्ष आहे त्याचं 15 वर्षापूर्वीचं वय काय? मग त्याचं समीकरण तयार होते यक्स वजा 15 वर्ष. ठीक आहे. बर, आजीचं 15 वर्षापूर्वीचं वय काय? या आजीचं सध्याचं म्हणजे आजचं वय एक्स अधिक 48 आहे. 15 वर्षापूर्वी आजीचं वय किती काढण्यासाठी यामधून 15 वजा करायची, लक्षात घ्या. मग आता कसे करायचे तर यक्स अधिक 48 वजा 15 म्हणजे ही वजाबाकी करा. यक्स इथं अधिक चिन्ह, 8तून 5 गेले 3 आणि 4तून 1 गेला 3. यक्स अधिक 33, लक्ष द्या, यक्स अधिक 33 हे आजीचं 15 वर्षापूर्वीचं वय, लक्षात घ्या. आता आजोबाचं 15 वर्षापूर्वीचं वय किती?
आजोबाचं 15 वर्षापूर्वीचं वय किती? तर यक्स अधिक 55 हे आजोबाचं आजचं वय आहे. याच्यामधून 15 वजा करा, म्हणजे आजोबाचं 15 वर्षापूर्वीचं वय प्राप्त होते. यक्स अधिक 55 वजा 15 म्हणजे यक्स अधिक ही गोळाबेरीज यक्स अधिक 40. हे झालं आजोबाचं काय हो 15 वर्षापूर्वीचं वय. आता हे जे आम्हाला संकल्पना इथं सांगितली की 15 वर्षापूर्वी आजोबाचं वय, इथं मांडा आजोबा, हे इथं मांडतो आजोबा. 15 वर्षापूर्वी आजोबाचं वय होतं यक्स अधिक 40. 15 वर्षापूर्वीचं आजोबाचं वय हे त्यांच्या नातवाच्या वयाच्या 12 पट. नातवाचं वय 15 वर्षापूर्वीचं यक्स वजा 15. लक्षात आलं तुमच्या? 15 वर्षापूर्वी नातवाचं वय एक्स वजा 15, आजोबाचं 15 वर्षापूर्वीचं वय हे वय समीकरण स्वरूप नातवाच्या वयाच्या किती हो 12 पट होतं, म्हणून इथं कंसाबाहेर 12 गुणीला घ्यायचे लेकरं. आता यक्स अधिक 40 बराबर 12 आतील पदाला गुणीला 12 गुणीला एक्स 12 एक्स वजा 12 गुणीला 15 180. आता या 40 कडे जाताना 180 अधिक स्वरूपात, 12 एक्स कडे येताना एक्स वजा स्वरूपात. ही बेरीज 220 आणि ही वजाबाकी 11 एक्स. 220 कडे जाताना 11 भागीला समोर एकटी एक्स आणि हा भाग 20 न जातो, एक्स ची किंमत 20 आली. प्रश्नामध्ये आजीचं आजचं वय असा प्रश्न केला. आजीचं आजचं वय हा प्रश्न आहे लेकरं. मग आजीचं आजच्या वयाचं समीकरण काय आहे? एक्स अधिक 48. हे उत्तर आता काढा लागलो आम्ही, लक्ष द्या. आजीचं आजचं वय आहे एक्स अधिक 48. गोष्टी लक्षात यायला तुमच्या. आजीचं आजच्या वयाचं समीकरण एक्स अधिक 48. या समीकरणामध्ये मिळाल्या एक्सची किंमत 20 अधिक 48 अर्थात 68 वर्ष हे आजीचं आजचं वय. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.